नमस्कार मंडळी, कसे आहात? तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्याच लाडक्या चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला घेऊन आली आहे इथल्या बक्स काउंटीमधल्या डॉयल्स टाउन ह्या गावामध्ये. तुम्हाला जर आठवत असेल, अ, काही महिन्यांपूर्वी आम्ही आलो होतो इथल्या मर्सर म्युझियमला. अ, त्याची लिंक मी तुम्हाला इथे कॉर्नरला देते. सो येस, त्यांचंच इथे एक फॉन्ट हिल castle म्हणून एक ठिकाण आहे. खूप सुंदर असं castle आहे, बघण्यासारखं आहे. लोक लांबून लांबून इथे येत असतात आणि आज मी तुम्हाला आपल्या व्लॉग थ्रू तिथे नेते आहे. आम्ही जस्ट कार पार्क केली आहे आणि आजूबाजूचा एरिया पण खूप शांत आणि खूप निसर्गरम्य आहे, छान वाटत होतं. सो येस, कार पार्क केली आहे, आता आपण तिकडे जाऊया आणि सुरू करूया आपला आजचा व्लॉग.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single
आता आपण ज्या ठिकाणी आलो आहे त्या ठिकाणाचं नाव आहे फॉन्ट हिल किंवा फॉन्ट हिल castle. तर हे घर आहे ॲक्च्युली एक अमेरिकेतील प्रख्यात आर्किओलॉजिस्ट आणि tile maker Henry Chapman Mercer यां यांचं. ते इथे अठराशे छप्पन्न ते एकोणीसशे तीस साल सालापर्यंत राहिलेत. अ, त्यांच्यासोबतच इथे त्यांचे एक हाऊसकीपर पण राहत होते. अ, त्यांच्यानंतर मग हाऊसकीपरने हे घर सांभाळलं आणि हाऊसकीपर गेल्यानंतर ह्या संपूर्ण castle चा ताबा इथल्या बक्स काउंटीने घेतला आणि आज सर्व तिथलं जे ऑर्गनाईज केलं जातं ते बक्स काउंटीच्या अंडर होतं आहे. नेमकं आम्ही इथे पोहोचण्यात आलो आणि अरिनला झोप येत होती, तो झोपत होता, असा डुलकी घ्यायला लागला आणि आम्ही पोहोचलो. सो येस, होपफुली जाताना किंवा तिकडे तो झोपेल, पण we are excited. Yes, आपण आता त्यांचं तिकीट वगैरे काढलं आहे, पण आपण स्वतःहून अ, आतमध्ये castle मध्ये जाऊ शकत नाही. त्यांचा टूर गाईड येतो आपल्यासोबत, जो आपल्याला संपूर्ण castle ची, तिथल्या आतमधल्या रूम्सची माहिती अ, क-, सांगतो. सो येस, आपण आता टूर गाईडची वाट बघूया आणि ग्रुप घेत जमा झाला की सगळेजण ह्या castle मध्ये जातील आणि मग ते आपल्याला माहिती सांगतील.
And he continued to add onto the inside until he, he passed away. Uh, about ten is kind of his dedication to that workforce. Um, Lucy did get paid the same wages as all the workers as well, so she was definitely eating good hay during her work hours.
So ती टूर गाईड आता आपल्याला म्हणाले की याला चौवेचाळीस रूम्स आहेत आणि आपण यापैकी चौदा रूम्स आत्ता बघणार आहोत. तर आता आपण आत जाऊया. हे आपल्याकडे जुन्या घरांचे स्ट्रक्चर्स असतात तसंच आहे. वा, हा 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 ही एंट्रन्स भारी आहे ना?
हम्म.
तर त्यांच्या घरात एंटर करताच इथे हा वेटिंग एरिया आहे. म्हणजे अ, त्यांना भेटायला कोणी आलं असेल आणि ते कामात आत व्यस्त वगैरे असतील तर इथे हा वेटिंग एरिया होता. इथे ते बसायचे आणि त्यांची वाट बघायचे. ह्या castle चं एक प्रमुख आकर्षण म्हणजे लोकं इथे हे अ, घर कसं आहे हे बघायला तर येतातच, परंतु हेनरी चॅपमन हे स्वतः एक टाईल मेकर होते. त्याच्यामुळे संपूर्ण घरामध्ये आपल्याला वेगवेगळ्या टाईलच्या डिझाईन्स बघायला मिळतील. छतावर, जमिनीवर, घ घराच्या भिंतींवर वेगवेगळ्या रंगांच्या वेगवेगळ्या नक्षी केलेल्या इथे टाईल्स बघायला मिळतील. तर या सगळ्या अ, डिझाईन्समध्ये ना आपल्याला इथे जर्मन, रशियन, चायनीज, अरेबिक अ, ह्या सगळ्या अ, देशांचा प्रभाव आपल्याला दिसून येतो.
You said this is the library. This is where he kept a lot of his books, though he has six thousand books throughout the entire house. So he doesn't keep them all here. You will continuously see other small library spells in every.
हां.
They were more on the expensive end, but he still very much made them for people.
संपूर्ण लायब्ररी
The tiles he liked to make the most are these ones, though, his literary tiles.
मोठं आहे ना हो?
भारी घर होतं तेव्हाच्या काळात त्यांचं. आता आपण ह्या लायब्ररीच्याच पुढच्या रूममध्ये जातोय, जिथे दोन प्रकारच्या फायर प्लेसेस आपल्याला बघायला मिळतील. एक फायर प्लेस ही जर्मन स्टाईलने बनवली आहे, तर दुसरी ही रशियन स्टाईलने बनवली आहे. तर आमच्या टूर गाईडने आम्हाला सांगितलं की अ, ते खूप कंट्रीजमध्ये फिरत होते आणि ते हे सगळं त्यांचं तिथलं कलेक्शन आहे आणि त्याचाच प्रभाव म्हणून त्यांनी त्यांच्या घरामध्ये सुद्धा त्या प्रकारच्या गोष्टी बनवून घेतल्या होत्या. ह्या संपूर्ण castle मध्ये फिरताना एक गोष्ट जाण जाणवते की त्यांना वस्तू कलेक्शनचं किंवा पुस्तक वाचनाचं प्रचंड वेड होतं. भरपूर पुस्तकं आपल्याला इथे बघायला मिळतील. एकाच रूममध्ये तीन तीन टेबल्स, तीन तीन लायब्ररीज आपल्याला बघता येतात. त्या स्टेप्सवर पण बघ किती टाईल्स छान लावून.
थांब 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 थांब.
भारी आहे. त्यावेळी त्यांचं असं घर होतं ना किती.
And the farmhouse. Um, he uses the attic of the farmhouse as his breakfast room.
You wanna stay this way, and we will be going down there.
चल.
O,
So welcome to Central Hall, guys. There's ten ways to go in and out of here. Um, making things accessible from one half to the castle to the other was quite important for him, so there's lots. This room, I think, is a pretty solid room to kind of show off like the techno- technological advancements that this castle had, even for the time that it was created. So, like I said, we did have electricity. All the electrical bulbs are in the same place, as well as it took about seventy years before we needed to change them from the original.
हे त्यांचं बाथरूम आहे. आणि ते असं स्कायलाईट. वाव, मस्त ना?
हम्म.
Like I said downstairs, his, his home was also how he showed off his tiles. This is a big room for that. This, this room kind of really showcases
वर बघ.
हो, पाहिलं.
all the type of tiles that he can make or was able to make. Um, there's another dedication in this room, and that is to his dog, Rollo. And upstairs leads up a little tiny, like, you have to like kind of crawl through it, spiral staircase that leads out to the very top of the castle. You can kind of see that underside there.
चौवेचाळीस खोल्या आहेत या कॅसलच्या आणि आपण चौदा बघणार आहोत. आणि आता आपण टेरेसवर आहे. दोन माईलचा ट्रेल जातो इकडनं सुंदर असा, जिथून आपण वॉक पण घेऊ शकतो.
With the mistakes and stuff, there's a little footprint from one of the workers over here as well.
हा.
You wanna try it on your foot?
<laughs>
Matches. There you go. Look at that.
Yeah.
Got the same size.
Yeah.
नको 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 नको.
Now we're going to head back inside, and we're gonna stop and let our eyes adjust for a moment before we head down the stairs.
चल.
भारी ना? हा त्यांचा ओरिजिनल बेडरूम आहे.
हम्म.
छान आहे ना?
हा. This was the original bedroom?
तेव्हाच
This was his original bedroom. It's called the dormer room.
This is the same as the one where there was a model right there.
Yes, so this is part of that tower, so we were just above the Columbus room.
Yeah. ही ह्या कॅसलमधली अजून एक लायब्ररी. इथे सुद्धा एक वेगळ्या प्रकारची फायरप्लेस आपल्याला बघायला मिळते. तीन टेबल्स आहेत, तीन कपाटं आहेत ज्यात पुस्तकं ठेवली आहेत. तर टूर गाईडच्या म्हणण्याप्रमाणे की पूर्वी तेव्हा लाईट नसायचे आणि मग सूर्याचा प्रकाश ज्या ज्या दिशेला येत असेल त्या त्याप्रमाणे त्यांना ते वाच वाचन करणं सोपं जावं म्हणून त्यांनी अशी ही टेबलाची तिथे रचना केली होती.
Mm.
या फॉन्टहिल कॅसलमध्ये एकूण चौवेचाळीस रूम्स आहेत, ज्यामध्ये पाच बेडरूम्स आपल्याला बघायला मिळतात, दहा बाथरूम्स आहेत, अठरा फायर प्लेसेस ह्या संपूर्ण कॅसलमध्ये आहेत. हे संपूर्ण castle आहे. याचा टूर आपण आत्ता घेतला. फोटो काढू? हो, अरिन कसं उभा राहिलाय फोटो करता. ही बॅक साईड आहे कॅसलची. सहासष्ट एकरचा हा संपूर्ण परिसर आहे, इन्क्लुडिंग हे सगळं ट्रेल वगैरे. आणि इथे ते स्वतः मर्सर पण यायचे म्हणे हायकिंग करता. वाव, किती छान आहे ना हा ट्रेल. castle बघून निघालो, भूक लागली आहे सगळ्यांना, त्याकरता इथे पनेरा ब्रेड आमचं सगळ्यात फेवरेट रेस्टॉरंट आहे, जिथे व्हेजिटेरियन पण ऑप्शन्स भरपूर असतात. आपण आता तिथे जातोय जेवण करायला. सो ते झालं. हे इथे शिद्याचं सँडविच आणि टोमॅटो सूप आपण ऑर्डर केलं आहे. इथे मी ही सॅलेड ऑर्डर केली आहे, मेडिटेरियन सॅलेड. आणि या दोघांचे इथे सूप आणि ब्रेड्स आहेत. येस, आता आपण जेवण करूया.
आता घराजवळच्याच एका शेतात आपण आलो आहे, ज्या शेतामध्येच आईस्क्रीमचं पण दुकान आहे. तर इथे त्यांनी शेतात ना सगळे असे पाळीव प्राणी ठेवले आहेत, जिथे लहान मुलांना जाऊन त्यांना पेट करता येतं, अ, पूर्ण शेताचा टूर पण घेता येतो. आणि अ, बाजूलाच मग त्यांनी तिथे आईस्क्रीमचं दुकान पण ओपन केलं आहे. त्याच त्यांच्या शेतातल्या गायींच्या दुधापासून बनवलं गेलेलं हे आईस्क्रीम इथे आपल्याला मिळतं. अ, आईस्क्रीम खाऊया, कारण अजून पण आहे, मुलांना, मुलं पण दमली आहेत, मग तेवढंच थोडंसं त्यांना रिफ्रेशमेंट, हो की नाही? येस. आणि ते स्टोरी बुक वाचतोय आणि अजून लाईन आहे त्या तिथे ना त्यांनी ऑप्शन्स लावले आहेत, कुठले कुठले फ्लेवर्स यांच्याकडे अवेलेबल आहेत ते. आणि हे असं पूर्ण इथे शॉप आहे. तर असा होता हा आपला आजचा व्लॉग. तुम्हाला हे castle कसं वाटलं जरूर कळवा. लवकरच भेटू नवीन भागात, तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.